चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, IPL 2024 केव्हापासून सुरुवात होत आहे? पर्याय ए 20 मार्च, पर्याय बी 22 मार्च, सी 23 मार्च, डी 24 मार्च. उत्तर आहे बी 22 मार्च. पुढचा प्रश्न, IPLचे अध्यक्ष कोण आहे? पर्याय पाहूयात. A Jay Shah, B Amit Shah, C Amit Dhumal, D Greg Barclay. पर्याय सी अमित.